महर्षी श्री मार्कंडेय महामुनींच्या जन्मोत्सवानिमित्त पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीने सोमवारी कुचन प्रशालेच्या प्रांगणात महारक्तदान शिबिर आयोजित केले होते. यात 2404 नागरिकांनी रक्तदान करून मार्कंडे शक्ती दर्शवली. महारक्तदानासाठी सायंकाळी उशिरापर्यंत नागरिकांच्या रांगा लागलेल्या होत्या. कुचन प्रशालेच्या प्रांगणात रक्तदानासाठी दिवसभर जनजागरण उसळला. रक्तदाते स्वयंस्फूर्तीने रक्तदानासाठी कुचन प्रशालेकडे येत होते. शहरातील मान्यवरांनी देखील शिबिरात हजेरी लावून रक्तदात्यांना प्रोत्साहन दिले. पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते श्री मार्कंडेय महामुनी मूर्तीची पूजा झाली. त्यानंतर शिबिरास सुरुवात झाली. शिबिराचे यंदा दुसरे वर्ष आहे. यात यंदा 12 रक्तपेढ्यांनी सहभाग घेतला होता. या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, खजिनदार नागनाथ गंजी व शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल, विश्वस्त दिनेश यन्नम, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, रमेश केदारी, रमेश वेडप, विजयकुमार गुल्लापल्ली, गणेश गुज्जा, ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर, हरीश कोंडा, नागनाथ श्रीरामदास, प्रभाकर आरकाल, रमेश बद्दुल इत्यादी उपस्थित होते. रक्तदान शिबिरास अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. त्यामध्ये पद्मशाली शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष महेश कोठे, मार्कंडे रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली, माजी आमदार रविकांत पाटील, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष किसन जाधव, शहर राष्ट्रवादी अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान व हेमंत चौधरी, वैभव गांगणे, दशरथ शेंडगे, प्रकाश जाधव, मार्कंडे रुग्णालयाचे संचालक श्रीधर बोल्ली, सुधाकर गुंडेली, सारथी फाउंडेशनचे संस्थापक श्रीनिवास बोरा, तसेच सोनी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर अरविंद बगले, बीआरएसचे दत्तात्रय यन्नम, पंचमुखी सांस्कृतिक गणपती मंडळाचे लक्ष्मीनारायण दोडम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विशेष बाब म्हणजे संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या रक्तदानाच्या आव्हानास प्रतिसाद म्हणून अंबादास बद्दुल या अंध व्यक्तींनी रक्तदान करून समाजासमोर आदर्श निर्माण केला. रक्तदानाचे शिबिर यशस्वी करण्यासाठी रक्तदान शिबिर प्रमुख कुचन कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य अनिल निंबाळकर, सर्व संस्थेचे पदाधिकारी, विश्वस्त AR Burla वरिष्ठ महाविद्यालयाचे प्रप्राचार्य डॉक्टर शिंदे TN, Kuchan प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागाचे प्राचार्य युवराज मेटे, सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य गीता सादुल, रामकृष्णपंत बेत रात्र प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीनिवास चिप्पा, मातोश्री जनार्दन बिटला प्रशालेच्या मुख्याध्यापिका शारदा गोरट्याल, DR Shriram English medium स्कूलच्या मुख्याध्यापिका अजिता पिल्लाई, नारायणराव कुचन प्राथमिक प्रशालेचे मुख्याध्यापक पुलकेशी संगा, राणा बोमड्याल प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्रीनिवास पोटाबत्ती, रा रा बुर्ला प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापिका मंजुळा कुडक्याल, रान इप्पाकाल प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नागेश खुणे, सर्व शाखेचे उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम, मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक जाहिदा जमादार, दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शाखेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे योगदान दिले.